अज्ञात चोरट्याकडून शिरोली व टोप येथे महामार्गालगत चोरी, 5 लाखाचे दागिन्यांसह रोख रक्कम लंपास. अज्ञात चोरट्याकडून पुलाची शिरोलीतील महामार्गलगतच्या गणेश मंदिराजवळचे घरातील धनत्रयोदशी निमित्त पूजलेले 5 तोळे दागिने तर टोप येथे शुक्रवारी समरजित ट्रेडर्स या दुकानातून 25,000ची रोख रक्कम लंपास केली. याबाबत शिरोली पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोली गणपती मंदिराजवळ जगदीश वेलजी नरसिंगाणी वय 43 हे आपल्या कुटुंबियांसह राहतात. रविवारी 19 तारखेला रात्री धनत्रयोदशीनिमित्त त्यांनी आपल्या घरातील 50 ग्रॅम वजनाच्या दोन पाटल्या पूजापाठासाठी ठेवलेल्या होत्या. अज्ञात चोरट्यांनी जवळपास 5 लाख रुपये किमतीच्या या दोन्ही पाटल्या लंपास केल्या आहेत. याबाबतची फिर्याद शिरोली पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. तर गुरुवारी सकाळी टोप येथील टोप वडगाव रस्त्यावरील समरजित ट्रेडर्स हे हार्डवेअरचे दुकान फोडून अंदाजे 25,000 इतकी रोख रक्कम लंपास केली. चोरटे तोंडाला रुमाल बांधून आले होते. त्याचे चित्रीकरण सीसीटीव्हीत कैद झाले होते. या दोन्ही चोऱ्या महामार्गालगतच झालेल्या आहेत. यात सात साधर्म्य असल्याने चोरटे महामार्ग लगतच चोरी करून निघून जात असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या दोन्ही घटनेची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात आज सोमवारी झाली आहे.